नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. भारतमुक्त प्लॅस्टिक मोहीम लक्षात घेता बेकायदेशीर कॅरी बॅग, प्लॅस्टिक पिशवी व वस्तू विक्री करणारे व्यवसाय व्यापारी यांच्यावर कायम स्वरूपाची कडक कारवाई करून कायमची बंदी आणून प्लॅस्टिक मुक्त भारत करण्याचे निवेदन टेंभुर्णी ग्रामपंचायत, टेंभुर्णी, तालुका माढा, टेंभुर्णी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक श्री कांबळे यांना देण्यात आले. निवेदन देताना ऑल इंडिया क्राईम न्यूजचे उपसंपादक माननीय श्री पांडुरंग लोखंडे, ऑल इंडिया तसेच ऑल इंडिया क्राईम न्यूजचे सहसंपादक माननीय श्री महेश खडके, ऑल इंडिया क्राईम न्यूजचे कार्यकारी संपादक माननीय श्री सुनील निकम साहेब व महाराष्ट्र प्रमुख माननीय श्री महेंद्र अडगळे हे उपस्थित होते. टेंभुर्णी शहरामध्ये बेकायदेशीर मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिक कॅरीबॅग, पिशवी, यूज अँड थ्रोच्या प्लॅस्टिक विक्री होत असल्याने समजताच All India Crime News Express या टीमने तत्काळ टेंभुर्णी ग्रामपंचायत टेंभुर्णी या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन ग्रामसेवक कांबळे यांना भेट देऊन तक्रारी अर्ज करून निवेदन दिले व केंद्र शासन, महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या प्लॅस्टिक मुक्त व बंद करण्या संदर्भात चर्चा केली व कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. ही बातमी वृत्त संकलन केली आहे ऑल इंडिया क्राईम न्यूज एक्सप्रेसचे उपसंपादक पांडुरंग लोखंडे यांनी.